Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे मनापासून. आज आपण आलू का पराठा मस्तपैकी करतोय. तर त्यासाठी मी बघा काय काय साहित्य घेतलंय. ह्या मी 2 वाट्या हे बेसन घेतलंय आणि त्याच्यात मी हे थोडं अर्धा चमचा एवढं मीठ घालतेय. नंतर हे 4 चमचे मी बेसन घेतलंय ते त्याच्यात घालूया. आणि हे आता सगळं मी कालवून घेते. आणि हे आपण आधी पीठ मळून घेऊया पराठ्यांसाठी. आणि इथे मी पाणी घेतलंय आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घ्यायचं आहे पीठ, मस्त सॉफ्ट. तसं आपण असं तिंबून तिंबून मळायचं. पाणी घालताना अगदी थोडं थोडंच घालायचं, कारण आपल्याला अंदाज नाही येणार ना, नाहीतर मग एकदम पीठ पातळ होईल. हे बघा असं मळून घेतलंय. त्यात आता थोडंसं तेल घेते मी, 2 चमचे, 2 चमचे पण नाही, अर्धा चमचाच अर्धच घेतलंय, अर्धा चमचा. आणि हे चांगले आता कणिक मस्तपैकी आपण अशी तिंबून घेऊया पराठ्यांसाठी, म्हणजे आपले पराठे सॉफ्टी होतील छान. पीठ आपण बघा किती छान हे झालंय. आता हे झाकून ठेवूया. त्याचं स्टफिंग करायचं आहे ना, त्याच्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलंय. तर हे हा 1.5 चमचा मसाला घेतलाय मी. नंतर हे 1 चमचा कसुरी मेथी आहे आणि ही ह्याची हे गरम मसाला आहे अर्धा चमचा. नंतर जिरेपूड आहे 1 चमचा, पण मी त्यातली अर्धीच वापरणार आहे. नंतर ही 1 चमचा धणे पावडर आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे आणि ही बडीशेप आहे 1 चमचा, ही कुटून घेतली आहे मी. आणि हे मिरच्यांचा आणि आल्याचा हा ठेचा केला आहे. तुम्ही आलं किसून पण घालू शकता किंवा 2 मिरच्या असं कापून पण घालू शकता, पण मी इथे आलं आणि मिरच्यांचं असं ठेचा करून घेतला आहे तिखटपणासाठी. हे मीठ आहे आणि हे साजूक तूप आहे आणि ही अर्धा चमचा आमचूर पावडर आहे. तर चला तर आपण हे आता बटाटे आणि हे बटाटे घेतलेत. हे बटाटे मी 4च घेणार होते, पण हे छोटे आहेत बटाटे काय काय, म्हणून मी 6 घेतलेत. आणि हे आता आपण असे कुस्करून घेऊया, म्हणजे मॅश करून. किसले तर एकदम त्याचा लगदा होतो ना. आता ही अर्धा चमचा एवढी आमचूर पावडर घेतली आहे. तर हा अर्धा चमचा गरम मसाला जास्त नाही घालायचा आपल्याला, अर्धा चमचाच घालायचा आहे. 1 चमचा आहे बडीशेप. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातले स्किप केली तरी चालेल, पण मी थोडीशी घालणार आहे अर्धा चमचा. नंतर हे भाजलेली, हे मी जरासं जिरं भाजून घेतलं होतं, त्याची मी एवढी अर्धा चमचा घालते जिरेपूड. अर्धा चमचा जिरं आहे. हे 1 चमचा धणे पावडर आहे. आणि हा ठेचा घेतला आहे आपण मिरच्या आणि आलं त्याचा. 1 इंच आलं आणि 2 मिरच्या, दोन ते 3 मिरच्या घेतल्या आहेत मी. तर तो 1 चमचा घालायचा आहे. आणि ही कसुरी मेथी मी ऑलरेडी क्रश करून घेतली आहे, ही कसुरी मेथी घालते 1 चमचा. त्याच्यानंतर आपण मिरची घातली त्यामुळे आपण ह्याच्यात लाल तिखट कमी घालतोय, अर्धा चमचा. आणि हे अर्धा चमचा मीठ. हे जास्त असं स्मॅश नाही करायचं, मॅश फक्त कालवूनच घ्या असं. आणि मग हे तुम्ही चाखून बघा, जर ह्याच्यात तुम्हाला काही कमी जास्त वाटलं तर ते तुम्ही घालू शकता, मीठ म्हणा किंवा तिखटपणा कमी झाला असेल तर. कोथिंबीर घालायची आणि पुन्हा हे कोथिंबीर मिक्स करून एकत्र मिक्स करून घेऊया. मस्त झालं आहे आपलं स्टफिंग, चवीला छान लागतंय. मसाला मी आधी कमीच घातला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 1 चमचाभर घालू शकता. मी थोडासा घालते अजून याच्यात, पण अर्धा चमचाच घातला आहे ना, मिरची होती म्हणून.
थोडंसं हाताला मी तूप लावते आणि ह्याचे आपण गोळे करून घेऊया. स्टफिंगचे. आली आहे. पीठ आपलं बघा एकदम छान झालं आहे, सॉफ्टी. घेऊया. आपण स्टफिंगचे आपल्या बटाट्याचे 8 गोळे झालेत आणि ह्याचे सुद्धा बरोबर 8 गोळे झालेत, त्यामुळे आपलं परफेक्ट झालं आहे मेजरमेंट. आता आपण गॅस ऑन करूया आणि तवा गरम झाल्यानंतरच आणि असे आपण त्याची पोळी लाटून घेऊया. आणि थोडंसं असं मध्यभागी दाबून धरूया आणि आपण जसं मोमोज किंवा हे करतो ना असं आणि आपण अलगद हाताने पराठे लाटून घेऊया. बघा किती छान आलाय, कुठेही पराठा फुटलेला नाहीये बघा, आणि एवढ्या जाडीचा छान आलाय मस्त लेअर. याच्यावर तेल वगैरे लावायचं नाहीये.
हे स्टफिंग असं दाबून घ्यायचं आणि हे आपण मोमोजच्या हे करतो ना घड्या, असं पटापट घालत जायचं. आणि मग हे आधी एक बाजू शेकून घ्यायची.
वाव, मस्त झालं पराठा. मस्त सॉफ्टी सॉफ्टी पराठे झाले आहेत आपले. सुवास आणि आमचे परोठे मस्तपैकी तयार झाले. वाव. स्टफिंग सगळीकडे पसरलंय.
आपल्या ह्या मस्तपैकी पराठे तयार झाले आहेत छान आणि अगदी सॉफ्टी झाले आहेत बघा. खूप मस्त असे मऊ लुसलुशीत झालेत बघा, मस्त. आपले गरमागरम आलू पराठे तयार आहेत. सोबत ह्या 2 मिरच्या, हे दही आणि हे मिक्स लोणचं. मस्त फक्कड बेत आहे. तुम्ही या सगळ्यांनी खायला आणि तुम्ही तुमच्या घरी असंच बनवून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ इतके आवडीने बघताय सगळेजण वेळात वेळ काढून, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार आणि धन्यवाद तुम्हाला. आणि पुन्हा आता नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.